एसआरव्ही हॉस्पिटल्स म्हणजेच नामांकित हॉस्पिटलची शृंखला असून या माध्यमातून जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सुविधा पुरविल्या जातात. नाशिकसह मुंबई आणि पुण्यात एसआरव्ही हॉस्पिटलच्या शाखा आहेत. नाशिकच्या एसआरव्ही हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले विख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी गेल्या अडीच वर्षात तब्बल 1000 सांधेरोपण शस्त्रक्रिया यशस्वी करून असंख्य रुग्णांना वेदनामुक्ती दिली आहे. वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी केलेली कामगिरी अर्थात सेवा कौतुकास्पद असून त्याबद्दल सर्व थरातून डॉक्टर सोनवणे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी ही यशस्वी कामगिरी केली आहे. रुग्णांच्या विश्वासामुळे ही कामगिरी करू शकलो, असं मनोगत डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी व्यक्त केलं आहे.
जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन, नाशिक. आपण ही प्रेस मीट माझे 1000 जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे 1000 सांधेरोपण पूर्ण झाल्यावर घेत आहोत. तर हा अडीच वर्षात कालावधीत आपण 1000 सांधेरोपण करण्यात यशस्वी झालो आहोत. तर हे यशस्वी होण्याचे मुख्य कारण म्हणजे आपली टेक्निक, ज्याच्यामध्ये आपण स्नायू न कापता मिनिमल ब्लड लॉसमध्ये बायो इंटॅक्ट टेक्निकनी सांधेरोपण करतो, ज्यामुळे पहिल्याच दिवशी ऑपरेशननंतर पेशंटला चालवायला आपलं यश येते. तिसऱ्या दिवशी आपण पायरी चढउतर करतो व चौथ्या दिवशी पेशंटला डिस्चार्ज करून पेशंट आपले वेदनारहित जीवन चालू करतो. तर सांधेरोपण पूर्वी बरेच लोकांचे गैरसमज होते की हे यशस्वी होत नाही, सक्सेस होतं का? त्यामुळे लोक आपलं सेकंड इनिंग ऑफ लाईफ म्हणजे 50शीनंतर, 60नंतर वेदना घेऊन जगायचे. गुडघे खूप प्रचंड दुखायचे, चालता येत नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्या वजनामध्ये भर पडायचा, डायबिटीज कंट्रोल नाही व्हायचं, बीपी कंट्रोल करता नाही यायचा. तर चालणे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हे सगळे आजार दूर ठेवायला आणि त्यासाठी सांधे चांगले असणं, निरोगी असणं, वेदनारहित असणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यासाठीच सांधेरोपण जर चांगल्या टेक्निकनी, नव्या टेक्निकनी केले तर हे नक्कीच यशस्वी होते आणि त्यानंतर पेशंटला एक नव्याने वेदनारहित जीवन जगता येते. मी डॉक्टर प्रणित सोनवणे, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन, नाशिक.
रुग्णांना आधुनिक उपचार पद्धती आणि सर्वसमावेशक वैद्यकीय सुविधा देण्यासाठी एसआरव्ही हॉस्पिटल कटिबद्ध असल्याचं मत केंद्रप्रमुख डॉक्टर निशिगंधा कुटे यांनी व्यक्त केलं आहे.
एसआरव्ही राजेबहादूर हॉस्पिटल, नाशिक हे एसआरव्ही ग्रुप ऑफ हॉस्पिटलची ही पाचवी शाखा आहे. आमचे तीन हॉस्पिटल्स मुंबईमध्ये ऑलरेडी आहेत, गोरेगाव, डोंबिवली and Chembur. Largest unit is in the Bangalore and this is the fifth unit. So हॉस्पिटलमध्ये आपण संपूर्णपणे नूतनीकरण या वास्तूचं या ठिकाणी केलेलं आहे. नूतनीकरणामध्ये आपण नॅशनल मानांकन जे असतं त्यानुसार, एनएबीएचच्या सगळ्या गाईडलाईन्सनुसार आपले जे ऑपरेशन थिएटर्स आहेत ते लॅमिनार एअरफ्लोचे ऑपरेशन थिएटर्स आहेत. आपल्याकडे सुसज्ज शस्त्रक्रियागृह आहे आणि CSSD, that is Central Sterile Supply Department, 19 बेडचं ICU इकडे आहे. हे एक टर्शरी लेवल केअर सेंटर आहे. इथे आपल्याकडे आपल्या पॅनलवर जवळजवळ 100हून अधिक कन्सल्टंट्स आहेत आणि 24 तास आपल्याकडे इंटेन्सिव्हिस्ट म्हणजे अतिदक्षता गृहामधले जे डॉक्टर्स आहेत, विशेषज्ञ आहेत, ते सगळे इथे अवेलेबल आहेत.
वास्तू एकदम सुंदर पद्धतीने नूतनीकरण करण्यात आलेलीच आहेत आणि त्यानुसारच आपले नाशिकच्या सगळ्या आपल्या कम्युनिटीसाठी आपले रेट्स हे अतिशय माफक दरामध्ये आपण इथे देतो. सो एकदम high quality of healthcare delivery services, medical services at affordable rate ह्याकडे आणि वैद्यकीय सेवा सुविधांच्या गुणवत्तेकडे आमचा जास्तीत जास्त भर आहे.
या प्रसंगी सीईओ समीर पवार उपस्थित होते. डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी अस्थिविकारांच्या क्षेत्रात विशेषतः गुडघे, खांदे आणि खुब्यांचे प्रत्यारोपण यशस्वी करताना रुग्णांचा विश्वास संपादित केला आहे. भविष्यातही आपण आणि एसआरव्ही हॉस्पिटल व्यापक स्वरूपात रुग्णांना वेदनामुक्त, वेदनेपासून मुक्त करेल, अशी ग्वाही रुग्णालयीन सूत्रांनी दिली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.